मंगल मूर्ती 1, 2, 3, 4.
गेल्या 11 दिवसांपूर्वी गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थीला गणपती बाप्पांना निरोप देण्याची वेळ. 11 दिवसात भक्तिमय वातावरणात गणरायाची पूजा अर्चा करून नागरिकांनी मनोभावे पूजा केली. परंतु आज रोजी गणरायाला निरोप देताना गणेश भक्त भावूक झाल्याचे दिसले आहे. nashik शहरातील विविध भागांमध्ये प्रशासनाकडून गणपती विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्णपणे खबरदारी प्रशासनाने घेतली आहे. त्याच अनुषंगाने सोमेश्वर धबधबा येथे गणेश विसर्जनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. परिसरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे nashik महानगर प्रमुख यांनी प्रत्येक गणेश मंडळाचे स्वागत करून प्रसादाचे वाटप करत गणेश भक्तांचे स्वागत केले आहे. त्याबाबत गणरायाला निरोप देताना गणेश भक्तांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
पहिल्या दिवशी जेव्हा गणपती बाप्पा घरात आले तेव्हा खूप आनंद झाला आणि सगळ्यांनाच आनंद होता. सगळ्यांनी सुट्टी सुट्टी घेऊन घरी राहिलो आणि आज बघता बघता 11 दिवस गेले आणि कधी 11वा दिवस आला समजलंच नाही. आणि आज आनंद पण होतोय आणि दुःख पण होतोय की बाप्पा जात आहे, पण आनंद या गोष्टीचा आहे की बाप्पा पुढच्या वर्षी वापस लवकरच येणार आहे.
हे आपण हल्लीच्या काळामध्ये बघितलं, महिलांवरील अत्याचार, महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत सरकारचा निष्काळजीपणा असेल किंवा काय असेल, त्या संदर्भात बाप्पाला काय साकडं घालावं?
बाप्पांना एवढं साकडं घालन, आता बाप्पाच बघून घेतील, मी नाही सांगू शकत काही.
बाप्पांतर्फे असं सांगतो मी की बाप्पां सरकारला म्हणून बाप्पांतर्फे अशी काही योजना काढा ज्याने महिला सुरक्षित राहतील नेहमीसाठी.
11 दिवसानंतर आम्हाला खूप आनंद भेटला. अपार्टमेंट, सोमेश्वर कॉलनी.
आमचं मित्रमंडळाचं नाव, आम्ही सोमेश्वर कॉलनीवर आलो आहे. आमचं तनिष्का अपार्टमेंट आहे. आम्ही 11 दिवस खूप आनंद एन्जॉय केलं आहे. जे आमचे आमचे बिल्डिंगमध्ये गणपती बसवलं होतं, त्याच्यासाठी आम्ही लय एन्जॉय केलं आहे 10 दिवस. आणि जे आत्ताचं तुम्ही म्हणताय प्रशासनचं व्यवस्था, ते चांगलं होतं, खूप होता. बाहेर पण बॅरिकेड केलं आहे की लोकांना चेक करून पाठवताय आतमध्ये आणि इकडे पण बॅरिकेड केलं आहे पूर्ण की कोणी आतमध्ये खाली जायला नको. आम्ही सर्व व्यवस्था चांगली आहे. फक्त हेच बोलायचं, जे पोरीन बायाबद्दल झालं आहे ते पश्चिम बंगाल आणि ते तिकडे नाही आहे, ते आहे सेफ्टी इकडे आहे, पण आपल्याला जास्त करायला पाहिजे.
त्याबाबत गणरायाला काय साकडं घालावं?
ते फक्त हेच बोलणार आहे की सगळ्यांना आपण बोलणार तुम्ही प्रशासनाला की विनंती आहे की आमची की फक्त तुम्ही जे हे करताय लोक त्यांना महिला सुरक्षा जास्त द्या आणि जे हे लोक करतात त्यांना जास्त जास्त दंड द्या.
मला गणपती होता त्याचा खूप आनंद झाला. Ramanandnagar, Someshwar colony, Tanishka apartment.
म्हणजे
आता
गेल्या काही दिवसांपासून, गेल्या अनेक वर्षापासून महिलांवरती अत्याचार होत आहे. त्या अत्याचार संदर्भात काय साकडे घालणार?
त्याच्यावर काय सांगू आता?
जे अत्याचार होत आहे त्याच्यावर
देवाने हे सगळं झालं की आता सगळ्या महिलांना सुरक्षित न्याय मिळाला पाहिजे, ते अत्याचाराचं बंद झालं पाहिजे.
11 दिन में गणपति बापा आपके घर में विराजमान हुए थे, कैसा अनुभव रहा? 11 दिन का माहौल कैसा रहा?
बहुत बढ़िया, एकदम खुशनुमा माहौल हो जाता है, हमारे परिवार जैसा हो जाता है वो। अभी विसर्जन करते टाइम थोड़ा हाथ तकलीफ होता है।
अभी आपने गणपति बाप्पा का विसर्जन किया है, विसर्जन करते समय क्या भावना मन में रही और क्या फील हो रहा है?
बापा सबको खुशी रखे, सबको अच्छा सद्बुद्धि दे, जल्दी आए अगले साल।
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.